चंद्रपूर शहरातील प्रतिष्ठित FES girls कनिष्ठ महाविद्यालयात 2024-2025 या सत्रातील विद्यार्थिनींचा क्रीडा सप्ताह तथा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम अतिशय उत्साह तथा मनोरंजक वातावरणात संपन्न झाला. विविध कार्यक्रमाच्या आयोजनासोबतच सर्व विद्यार्थिनींचे आकर्षण असलेले मिस FES सुंदरी 2024 ही स्पर्धा सर्वांचे लक्षवेधक ठरली. या स्पर्धेत एकूण 23 विद्यार्थिनींनी सहभाग घेतला असून स्पर्धेच्या विविध कसोट्या पार पाडून मिस FES 2024ची अमिषा पेटकर ही विद्यार्थिनी विजेती ठरली, तर first runner-up Anushka Umre, second runner-up Anushka Chahare या विद्यार्थिनीने तृतीय क्रमांक पटकाविला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फिमेल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष तथा शाळा समिती अध्यक्ष ॲडव्होकेट विजय मोगरे, सचिव पुरुषोत्तम सातपुते, प्राचार्या गीता महेशकर यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
की FESमध्ये आम्ही सिनियर कॉलेजला आधी ब्युटी कॉन्टेस्ट सुरू केला आणि त्यानंतर या ठिकाणी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचा सुरू होत आहे. सांगायला अत्यंत आनंद होतो की आम्ही जिकडे तिकडे बघत असताना असं दिसायचं की बा कॉलेजमध्ये, शाळेमध्ये नवीन प्रकारचं मुलींना शिक्षण मिळालं पाहिजे. आणि त्याच्याकरिता मला सांगताना अभिमान होतो की माझी मिसेस स्मिता मोगरे हिने ही कल्पना मला सुचवली आणि त्याच वर्षी आम्ही या सिनियर आणि ज्युनियर कॉलेजमध्ये अंमलात आणली. आमचा हा स्टाफ, प्रिन्सिपाल, हेडमास्टर वगैरे सगळ्या रीतीनं चांगलं करतात. आमच्याकडे अतिशय मागासलेल्या मुली आहेत असं म्हणताना अतिशय आनंद आणि गर्व होतो की त्या मुली मागासलेल्या नाहीत आणि ह्या स्पर्धेमध्ये उत्तम रीतीने विथ कॉन्फिडन्स चांगल्या रीतीने प्रदर्शन करतात आणि त्यामुळे या ठिकाणी एक वातावरण चंद्रपूर शहरात, जिल्ह्यात अशा प्रकारचा शो कुठेच होत नाही, कुठल्याच कॉलेजमध्ये होत नाही, शाळेत होत नाही आणि ती बाब अत्यंत अभिनंदनीय आहे. आणि त्यामुळे मुलींना कॉन्फिडन्स येतो, पुढचं चैतन्य निर्माण होतं आणि पुढे ते भविष्यात चांगल्या रीतीनं एअर इंडियामध्ये असो, ऑफिसर म्हणून असो किंवा ब्युटी कॉन्टेस्टमध्ये जाऊ शकतात, हे याची संकल्पना आहे. धन्यवाद.